तर आम्ही चाललोय डोलघरला, बारक्याचं काहीतरी काम आहे आणि जाम पाऊस पडतोय आणि भिजलोय आम्ही अख्खी. बारक्या जाम रिक्सनी गाडी चालवते, जर इकडे तिकडे झाली आम्ही तिघ जण पाण्यात.
अंगठी म्हणते बरोबर आहे.
अंगठी हरवले माझी.
मीठ ठेवले
कुठे शोध, कुठे ठेवले? मी घेतला डोसे बनवायला. पहिला डोसा आहे पण परफेक्ट झाले.
काय झालं? रडत आहेत.
तर मी ही आईस्क्रीम घेतले, ही मटकावाली घेतले आणि
बदाम.
हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी त्यांच्यावर प्रँक करणार आहे माझी एंगेजमेंटची रिंग हरवल्याचा. तर ही रिंग आहे ती हरवले असं मी त्यांना पहिलेच सांगले. आमच्या आईने पण फोन करून सांगितले त्यांना का हरवले. तर आता मी ती लपून ठेवीन आणि बघू आता त्यांचं रिॲक्शन काय असतं. तर व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका. तर आम्ही चाललोय डोलघरला, बारक्याचं काहीतरी काम आहे आणि जाम पाऊस पडतोय आणि भिजलोय आम्ही अख्खी. इथं आम्ही पुलाच्या खाली थांबलोय, पक्का पाऊस पडतोय म्हणून भिजलो अख्खी. आला आला आईला जोरात आला पाऊस.
हो आणि हे बाबा हायवे आहे बाबा.
Look at the new chappal guys. आता आम्ही आलोय डोलघरला, आमचे बारक्याचा कावील उतरवायचा आहे म्हणून. क्या इथं जाम वेगळ्या टाईपचा म्हणजे कावील उतरवतात. आमची तर असा परातीत हात ठेवतात आणि मग असा हातावरून हात असा फिरवतात. या यू वेगळा होता जरा. चल आहे आणि असं बारीकसं रस्ता आहे. आम्ही स्कूटी चालवायला आलो तर आम्ही स्कूटी चालूच नाही शकत इथं, डायरेक्ट पडू. तुम्ही चालवाल?
नाही बाबा.
No risk. कसं आहे तिथलं? आणि आमचा बारक्या जाम रिक्सनी गाडी चालवते, जर इकडे तिकडे झाली आम्ही तिघ जण पाण्यात. तताला आहे. ते इथं घेतले मच्छी, ती साफ करून घेते.
ओ, आपल्याला गणपतीपुळेवरून प्रसाद आलाय.
अरे हा, आपण गेलतो ना, ओपन नाही केलंस ना?
नाही, तुमच्यावर थांबलेलो.
आपण ओपन करूया. तुटू तुटू. बंडू नाना पुरस्कार 2024, सर्वोत्कृष्ट प्रसाद. गणपती प्रभूने तो लांबशी पाठवलाय, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आम्हाला दिले प्रसादामध्ये कुंकू,
कुंकूची लावली लावा की मग इथं.
साखर आणि लेटर आहे कसला तरी.
वाचा.
गणपतीचे फोटो
हा.
आणि त्यांचे पावती आहे.
बाकी पुरी काय ती बोली कमी पडला.
ते त्यांचे आपल्याला देणगी दिली त्याबद्दल आपले आभार मानतात, ते त्याची पावती आहे.
त्या साडी भरत.
प्रसाद द्या सगळ्यांना.
प्रसाद सगळ्यांना धीरे धीरे सगळं. आणि हा फोटो मस्त आहे. आणि हा आपला उद्याचा संडेचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
का?
आपल्याला जायचं होतं उद्या कर्नाळा किल्ल्यावर, पण उद्या एकादशी आहे, त्यानिमित्ताने आपण जाऊ कर्जतला, प्रति शिर्डी, प्रति शिर्डी नाही, प्रति पंढरपूर बघायला. असा गणपती असा आहे विठ्ठल रखुमाई.
Okay okay.
दारूला पैसे देईन.
चौरस होतो सुट्ट
गणपती.
त्यांच्यावर आता मोजून दिला होता आपण असं. अंगठी बिंगटी बघ काय
अंगठी हरवले माझी.
आपण त्यांनी शोधून मीच ठेवलेली, पण बघू थांब.
कुठे शोधू? कुठे ठेवले?
का बाहेर दिलं नंतर सुद्धा आता कला, आता पहिलं जाऊ दे पहिला,
बघू, शोधा. शोधा ना. आता सकाळपासून मी शोधता, मला नाही भेटले.
मग नंतर शोधून थांब, आजची शोधून मी.
का?
अरे पहिले पहिले
हा, शोध ना. जा पहिले माझी अंगठी शोधा, मला नवीन घेवायला चल लवकर.
नंतर
मला अंगठी शोधून मला नवीन नवीन घ्यावं. नवीन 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 नवीन. मला
नाही, तू ठेव, मी तुला दे उद्या.
मला एकच अंगठी होती, मला ती दुसरी वाली अंगठी तुमची नाही वाश म्हणा.
माझी घाल घे, हे ठेव माझं कपाटामध्ये.
द्या.
मी चाललो, बाय.
शोधा ना माझी अंगठी. माझी अंगठी शोध ना पहिले तू. माझी अंगठी शोध तू. मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे आताच चल.
मग जा नाही जा, माझी घाल जा,
हा, मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे.
माझी घाल जा.
मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे. का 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 मला नवीन पाहिजे.
आता पुसकाच काय मला पहिला आठवला, तू काय तर प्रँक करणार होतो माझ्यासोबत, बरोबर?
काय?
तो काल परत तुझा प्रँक फ्लॉप झाला.
मी सांगला माहिती.
नंतर अंगठीचा मी विचार करतो, एवढी कशी अंगठी जाऊ शकते आणि गेली तेवढी सायलेंट कशी राहू शकते?
याने सांगलं का? कोणी आणलं मग?
मला समजलं, मला मना हे झालता, काय
कसं तो सांगा.
गेले गेले लावून नरके.
बोलतो, काय केलं असं नसेल म्हणून.
डाऊट झाला.
हा, कारण तो प्रँकचा विषय झाला होता तुझा, त्याच्यामुळे प्रँक फ्लॉप, पुसका प्रँक.
प्रँक अंगावर, प्रँक अंगावर, उसका प्रँक झालेला आहे.
इकडे चल.
प्रँक फ्लॉप झालेला आहे. आता काय?
काय नाही, पाणी. मी गेलो जस्टोला, जस्टोशी मागवला. कसली पॅकिंग बाई यांची बाई. इलायची केली केली म्हणा तुला बाई आणलेले.
केली केली कोण मागवत?
कच्ची गेली आहेत.
हे काय कोणला?
आवळा.
मला
मग आवळा पट्ट म्हणून आवळा
येवाला ना पट.
पुष्कळ आणले. मला पहिला वाटलं बारके आवळा आहे, ती मोठी नाही. मला कसं माहित
Thank you. कच्चे आहेत पण हे खाऊ का?
ते वाटत कसं झालं
कच्ची आहे.
बारके इकडे
कच्ची आहे.
केली पण
मग साफ साफ कच्ची दिसतात.
काय आजचा भोसा त्यांचे.
चांगली आहे.
केली गे केली पाहिजे होती ना.
कच्ची आहे.
काय नाही दुसरी काय बघ, उद्या खाऊ आपण.
कच्ची आहे.
चावत नाही. हा, बघूया यार आता.
एक बस
मला वाटलं मला अंगठी घेऊन येशील. कच्ची आहे नका खाऊ.
ये ठेव.
खा तू बिंदास.
मी अंगठी कुठं मी घालूनच होतो आज. तू आलास म्हणून म्हणजे पटकन काढून ठेवलं तिथे.
फुसका प्रँक कधी असा कॅमेरा लपवून असा.
प्रकारे प्रँक फ्लॉप झालेला आहे.
जा मी पुसका प्लॅन.
थोडं तरी ऍक्टिंग करायला पाहिजे होती तरी पण. तर आता मी घेतलं डोसे बनवायला.
यांचा हात.
आहे ना यांचा ह्या.
पहिला डोसा आहे पण परफेक्ट झाले.
हा.
ताई, कसं बनवू तुम्हाला?
मला गोल गोल.
हो, काय सुंदर डोसा.
किती झाला झाला, डन. बोलता आलाय.
छान डोसा.
भेल खाऊ द्या.
भेल खाते.
आमच्या आई मुंग्याच्या बनवते, मुंगीच्या.
वडापाव पाहिजे होता पण भेलमध्ये काम चालवते.
हाय मम्मी बोलते कर बन.
हो बारकीने.
हो हो, आमची ताई सुगरण आहे.
शिक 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 काहीतरी शिक शिक.
वाव वाव.
हे बघ, अर्धा तुटलेला हिने बनवला आणि इथे बघ कसा चांगला गोल
घेतला टावेल.
मी टाकणार नाही नीरज.
बनवलाय.
टावेल आणला.
केला.
आपण नवीन क्रिएशन करायचं का? चायनीज डोसा करायचा?
हा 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 जमल.
खालचा चायनीज डोसा मस्त.
काय पण आयडिया.
चायनीज डोसा नूडल्सचा असतो पण.
पण बारकीचा डोसा कसा वाटते बनवलेला?
वाव
कसा वाटते तुम्हाला?
वाव.
तुमचा डोसा कसा वाटला तुम्हाला?
अय, पहिला डोसा बघ, मी पहिल्या डोसाची व्हिडिओ टाकेन बघ.
काय पहिला डोसा. भेल संपवली मी खाऊन खाऊन.
आता आलू लावला सत्य आहे.
अय, टंगुरे नको घेऊस माझं.
जेवायला काय बनवलाय?
बारके चहा होती तिथं बारके.
जेवायला काय बनवलाय?
मग मग
काळा मासा.
बाकी आहे.
नाही का?
आत्ता एक कुठं चांगला बनवलाय.
कैसा वाटतंय?
एक नंबर बनवला. आजच्या दिवसातला एक नंबर बनवलाय बघा ताईने.
ते इथं अजून एक डोसा रेडी होते आणि हा रेडी आहे, त्यांना नेऊन देते मी. हो, this dosa is for you.
Thank you.
How it is? <laughs> आलोच, दुसरा अजून एक घेऊन येतो.
हा, मला खावते कसा लागतो बघतो.
जमले?
हे खा ना.
हा, आणते.
हे खा ना.
इथं आमची ताई चपात्या लाटते आणि मस्त फुगली पण. आणि मी घेते भांडी घासायला, कारण की जाम भांडी झाल्यात. सगळेजण जेवायला बसल्यान.
आणि मी खाते उकडलेले मूग. By the way, I am on diet. No, I am on diet. बहुत मोटी हो गई हूँ मैं यहाँ पे आकर, इसलिए मैं खा रही हूँ स्प्राउट. आयो नाही, तुम्हीच मला तिथे थांबवले आणि तू बोललास ना का तिकडून घ्या म्हणून, मग मी तिथूनच घेतली. परत दुसरीकडे घेतलं असतं, तिकडून पण असंच निघलं असतं तर त्याच्यात मग माझीच गलती असती. <laughs> Any objection? Wow.
तुझा आमचा अचानक प्लॅन कॅन्सल झाला होता तरी वाटला हो.
मला वाटलं.
मी तर आज काय झालंय? रडत आहेत.
तर आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. चला.
वाळण जाऊ हं.
आमच्या इथं वराडला भूत आहे, त्यांना वरडू नको. अजून वराडलेच ना मोठा.
तर आता आम्ही आलो इथं आईस्क्रीम खायला.
बघ, त्यांचे भजे इथं पक्के आहेत.
तर मी ही आईस्क्रीम घेतले, ही मटकावाली घेतले आणि
आता इथं स्टीलचा चमचा.
बदाम.
चमचा भेटला.
70 भरला म्हणून स्टीलचा दिलाय.
भारी. भांडी कुंडीतला चमचा वाटतंय ना. होय, चमचा आला.
मी एकच चमचा दिलाय.
30 रुपयाला आपला भेटते. I order versus what I get. Try करू आता.
नशीब नशीब का बात है.
अख्खा खरंच जामून लागतंय.
नाही चौक.
मनात टाकून पळाला यो माणूस.
हात करू आणि मोबाईल दा.
क्या बोल रहे थे तुम?
पाडू बोलते तुला बा.
यो यो आहे पूल, आम्ही आहे पुलाच्या खाली.
So what?
विलास मेले 16,000 रुपयाला असं चोरतं काय काय झालं?
तर फायनली आम्ही पोचलो घरी.
आपण पान खाऊया आपला आता 50-50.
तर आता मी खाते पान, याई खाला. तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.